आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोहरी कशी साफ करायची ते दाखवणार आहे. तर ह्याच्यामध्ये भरपूर काड्या, काही पण घाण असू शकते, खडे असतात, तर ते आपण कसे काढायचे आणि ती कशी निवडायची ते आपण बघणार आहोत. तर मी त्यासाठी एक व्हाईट कलरची प्लेट घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण ही मोहरी टाकून घेऊ. आता त्याच्यात बघू शकता तुम्ही भरपूर काड्या दिसत आहेत, त्याच्यामध्ये भरपूर घाण आहे. तर आपण ही कशी काढायची, कशी निवडायची ते बघू. हे बघा, भरपूर घाण आहे. तर त्यासाठी मी काय करणार आहे, त्या प्लेटमध्ये एका बाजूला ही मोहरी करून घ्यायची आपण अशी. अवघे 4-5 मिनिटांमध्ये ही मोहरी साफ होती आपली. तर अशी एका बाजूनी करून घ्यायची आणि ही थोडी प्लेट ही अशी तिरकी करून घ्यायची, म्हणजे असा उतार करून घ्यायचा त्या प्लेटला. आणि अशा पद्धतीने या बाजूनी त्या बाजूनी मोहरी अशी वरती करत राहायची. अशी अशी तिरकं ताट केल्यामुळे ती मोहरी बरोबर आपाप अशी खाली येते आणि काड्या आणि त्याच्यामध्ये खडे वगैरे असतील तर ती आपले वरती राहतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने प्लेट तिरकी करून मोहरी खाली घेत राहायची, दोन्ही बाजूनी करत राहायचं. आणि ही जी स्वच्छ मोहरी आहे ती एका बाजूला आपण करत राहायचं हाताने आणि या दोन्ही बाजूनी वर वर लोटत राहायची मोहरी. आपोआप खडे काड्या वरती ते खाली बसत चालतात. काही मोहरीमध्ये अजिबात घाण नसते, पण काही मोहरीमध्ये खूप खडे असतात, काड्या असतात, त्यामुळे ते साफ करूनच घ्यावं लागतं. तर अशा पद्धतीने हे 5 मिनिटांमध्ये होत राहतं. बघा, 2-3 मिनिटांमध्ये भरपूर मोहरी झालेली आहे. आता थोडीच राहिलेली आहे, ती पण होऊन जाईल. अशा पद्धतीने ती खालीवर खालीवर करतच राहायची. हे खडे आणि काड्या खाली बसत चाललेले आहे. भरपूर आपली निवडून झाली ही. आणि आपल्याकडे जर एखादी चाळणी असेल तर आपण अगोदर चाळणीने जरी चाळून घेतलं थोडं आणि त्याच्यानंतर निवडायला घेतलं तर अतिशय सोपं जातं. मग माझ्याकडं आत्ता चाळणी नव्हती, नसली तरीही चालतं. अशा पद्धतीने आपण हे क्लीन करू शकतो. हे बघा, ह्याच्यामध्ये एकही काडी गेलेली नाही आहे, सर्व काड्या घाण सगळे वरती बसते. फक्त थोडं तिरकं ताट करत चालायचं.
आणि मी ज्या पद्धतीने हाताने करते त्या पद्धतीने कृती करत राहायचं, मोहरी आपोआप खाली येत राहते. आता मोहरी पडणं कमी पडलेलं आहे, त्याच्यामुळं आपलं हे निवडून झालेलं आहे. अगदी 2-3 2-3 पडतायत खाली. आता सर्व खडे काड्या त्याच्यामध्ये राहिलेले आहेत, मोहरी पडत नाहीये. हे बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये भरपूर खडे आहेत आणि हे बघा काड्या वगैरे सगळं ते निघून गेलेले, एकदम क्लीन झालेली मोहरी. अशा पद्धतीने मी तुम्हाला सर्व मोहरी निवडून दाखवली, पूर्ण झालेली बघू शकता. ते काढून टाकले मी खडे, स्वच्छ झालेली आहे आपली मोहरी.